जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. केतकी चितळे ही आपल्या वादग्रस्त विधानाहून परिचित आहे. मराठा आरक्षणाच्या वेळेस होणाऱ्या सर्वेक्षणात गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांना तिने स तिची जात विचारली होती आणि तिथे पण तिने ॲट्रॉसिटीवर एक गंभीर आरोप केला होता. तसाच नुकताच तिने ब्राह्मण महासंघाच्या एका सभेमध्ये तिने परत एकदा ॲट्रॉसिटी ॲक्टवर गरळ ओकली आहे. खऱ्या ॲट्रॉसिटी किती आहेत हे बघण्यासाठी आर टी आय टाकण्याची मागणी तिने केली आहे. ॲट्रॉसिटी हा साईड बिझनेस झाल्याचा धक्कादायक स्वरूपाचा आरोप केला असून हे रॅकेट असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोपही तिने केला.
टी आय टाका आणि गेल्या पाच वर्षात किती अट्रॉसिटीज केसेस आहेत, त्यातल्या जेन्युइन केसेस किती आहेत, ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत, प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत, ह्याचा सेन्सेस काढा आर टी आय टाकून. गेल्या पाच वर्षाच्या म्हणते मी, दहा पण नाही. कारण हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का? कोणालाच कल्पना नाही आहे. <laughs> आकडेच सांगते आता. बरेच वकील आहेत, त्यातला एक वकील आहे ज्याचं मी नाव नाही घेऊ शकत ऑब्व्हियसली. गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्यांनी बासष्ट अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो. तेरा ते पंधरा ठिकाणी विटनेस एकच आहे त्याच्याबरोबर. त्यांनी रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका टी सीवरती टाकली आहे, मुंबई लोकल दादर स्टेशन. का? तिकीट नव्हतं, लोकलनी फिरत होता, टी सीने थांबवलं, टी सी म्हणाला तिकीट दाखव, नाही आहे तिकीट, फाईन भरा. सरळ आहे ना, तिकीट नाही आहे तू फाईन भर. ह्यानं अट्रॉसिटी टाकली. माझी जात बघून ह्यानी मला अडवलं आणि फाईन मागितली आहे. त्या टी सीला जावं लागतंय कोर्टात. हा साईड बिझनेस चालू आहे, हे रॅकेट आहे. आणि हे एवढं मोठं जर रॅकेट आहे, हा एक झाला, हा एक वकील आहे, असे अनेक वकील आहेत ज्यांचा